गोडाचा प्रकार किंवा गोडाचे स्वीट्स आपण जेव्हा तयार करतो, ला लाडूचा कुठलाही प्रकार करायचा असेल आणि त्यामध्ये जर तगर वापरली तर लाडू एकदम परफेक्ट रवाळदार बनतात. आणि त्यासाठी तगर कशी तयार करायची ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी पाच वाट्या पाच मोठ्या वाट्या आपण साखर घेतली आहे आणि या पाच वाट्यांमध्ये आपण दीड वाटी पाणी घालायचे. आपण ही सर्व क्रिया करताना गॅस बंद केलेला आहे. पाणी घातल्यानंतरच गॅस चालू करायचा आहे. साखर आणि पाणी व्यवस्थित विरघळल्यानंतर याच्यामध्ये आपण दोन चमचे दुधाचा वापर करायचा आहे. दूध आपल्याला रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे. फ्रीजमधलं थंडगार दुधाचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर ही रेसिपी बिघडण्याची शक्यता असते. आता दूध आपलं पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जेव्हा पाणी उकळायला लागेल तसं तसा त्या साखरेतली जी डस्ट आहे ती बाहेर यायला चालू होईल. साखरेतली डस्ट बाहेर काढण्याची ही छान अशी सोपी ट्रिक आहे, ज्यामुळे साखरेमध्ये जी घाण असेल ती सर्व बाहेर येते आणि आपला जो पाक आहे तो ट्रान्सपरंट होतो. आपण आता आपल्या रेसिपीमध्ये दोन टिप्स सांगितलेले आहेत. एक म्हणजे आपल्याला दूध रूम टेम्परेचरचंच वापरायचं आहे आणि दुसरं म्हणजे दूध साखरेमध्ये च्या पाकामध्ये घातल्यामुळे साखरेतली जी सगळी डस्ट आहे ती बाहेर येते. अशा पद्धतीनं आपल्याला ही सर्व डस्ट पा पाकामधली बाजूला काढायची आहे, ज्यामुळे आपला पाक हा ट्रान्सपरंट होईल. आपल्याला ही साखर चा जो पाक आहे त्याला परत साखरेत रूपांतर करायचं आहे. त्यासाठी आपल्याला कंटिन्यू लक्ष ठेवून ही रेसिपी करायला लागते. दुर्लक्ष करून चालत नाही, नाहीतर आपले जी साखर आहे ती तळाला लागण्याची शक्यता असते. या रेसिपीला शक्यतो पसरट भांड्याचाच वापर करावा. फेस्टिवल आपले वेग आता जवळ येत आहेत आणि अशा वेळेला तुम्ही सुरुवातीलाच जर अशा पद्धतीची तगर घरामध्ये तयार करून ठेवली तर जेव्हा आपल्याला लाडू करायचे असतात तेव्हा आपली घाई गडबड होत नाही आणि वेळेवर आपल्याला ही तगर आपल्या घरामध्ये आपल्याला अवेलेबल होते. मार्केटमध्ये सुद्धा ही तगर तुम्हाला रेडीमेड पण मिळू शकते, पण आपल्याला जर घरामध्ये तयार करायची असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही तयार करू शकता. करण्याची पद्धत सोपी आहे, काही टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर ही तगर करायला इझी जाते. आता आपण गॅस बंद केला आहे, या स्टेपला गॅस बंद करायचा आहे. जर गॅस अशा पद्धतीने चालू ठेवला तर पूर्ण साखर त्या कढईला चिकटून बसेल आणि नंतर आपल्याला काढायला अवघड जाईल. त्यामुळे आपण आता गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद जरी केला आहे तरी आपल्याला ही कंटिन्यू परत साखरेत रूपांतर होईपर्यंत आपल्याला ढवळत ठेवायचं आहे. आता या स्टेपला बिलकुल थांबायचं नाही आहे. आता जर अशा पद्धतीनं जर या स्टेपला जर थांबवला, चमचा जर त्या साखरेमध्ये ठेवला तर पूर्ण सर्व साखर आणि ती घट्ट होऊन जाते आणि हे सर्व साखर परत मोकळी करायला खूप त्रास होतो. त्यामुळे अशा पद्धतीनं कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे आपली तगर ही रवाळ होईल.
आता ही आपली तगर आहे ती कोमट आहे, अजून पूर्णपणे थंड झालेली नाही आहे. जसं जशी ही तगर थंड होत जाईल तशी तशी तुम ती तिचं पूर्ण साखरेमध्ये रूपांतर होईल. आता अजूनही प-, पण ह्याच्यामध्ये थोडा सॉफ्टनेस आहे. जोपर्यंत ती सॉफ्ट आहे तोपर्यंत आपल्याला पॅनमधनं तिला मोकळी करून घ्यायची आहे. ही जर स्टेप मिस केली तर पूर्ण तगर त्या भांड्याला चिकटून बसेल आणि काढायला खूप हार्ड जातं. एकदम त्या साखरेचा पूर्ण दगडामध्ये त्याचं रूपांतर होतं आणि आपल्याला जे अपेक्षित तगर आहे ती मिळाय मिळत नाही. आता आप-, आपल्या अशा पद्धतीनं पूर्ण ही तगर ड्राय झाली आहे. आता ही असे बारीक बारीक जे खडे दिसत आहेत तर ते आपल्याला हा हाताने फोडता येणार नाही, त्यामुळे आपण ह्याला मी-, मिक्सरच्या भांड्यामध्ये याला एक गरका मारून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपल्याला रवाळ तगर मिळेल. आता अशा पद्धतीनं एक चाळणीमध्ये आपण मिक्सरला काढलेली ही तगर आहे ती घ-, घालायची आणि चाळून घ्यायची आणि अशा पद्धतीनं आपली ही तगर रेडी आहे. आता वेगवेगळे जे दिवाळीचे फेस्टिवल्स आहेत, लाडूचे आपले वेगवेगळे प्रकार आपल्याला जे करायचे आहेत ते आपण या तगरीमध्ये करणार आहोत. व हा अशा पद्धतीनं ही अशी आपली रवाळ तग तगर रेडी आहे. याला काही भागामध्ये तगर म्हणतात, काही भागामध्ये याला बुरा शुगरसुद्धा म्हणतात. कुठलाही गोडाचा लाडू जर बनवायचा असेल तर पिठी साखरेपेक्षा जर तगर बुराचा लाडू बनवला तर तो खायला चविष्ट तर लागतोच, पण हलकासुद्धा होतो. त्यामुळे ही तगरची रेसिपी नक्की करून बघा. या रेसिपी सोपी करण्यासाठी आपण काही टिप्स दिलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा आणि काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा. सोप्या पद्धतीने आपण तगरची रेसिपी सांगितलेली आहे, नक्की करून बघा आणि रेसिपी जर आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.